बघा, वरळी तर आम्ही जिंकलेली आहे आणि वरळी एकोणीसशे अडुसष्ट पाला सालापासून शिवसेने जिंकलेली आहे. वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी आपापल्या पद्धतीने काम करून या विभागामध्ये शिवसेनेची शान वाढवलेली आहे. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे चारित्र्यवान कार्यकर्ते, लक्षात ठेवा, चारित्र्यवान कार्यकर्ते ज्यांच्यावर तर हप्ताबाजीचे गुन्हे नाहीत, ज्यांच्यावरती कुठेही आर टी आय टाकून सेटिंगचे गुन्हे नाहीत, असे सगळे चारित्र्यवान कार्यकर्ते आम्ही लोकांसमोर जातोय. सगळे एकत्र आम्ही कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी प्रचार करतोय. निवडणूक वीस तारखेला आहे. निवडणुकीत आम्हाला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. मग आम्ही जिंकणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, परंतु जास्तीत जास्त मतदान आम्हाला करून घ्यायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आज ही सभा असेल, आमची बाईक Rally होणार आहे, या सगळी सगळ्या गोष्टी त्या माध्यमातून आम्ही करतोय.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील आंबेडकर भवनच्या शेजारी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता इथे सुषमा अंधारे यांची सभा होणार आहे आणि सुषमा अंधारेंचं भाषण हे शिवसैनिकांसाठी किंवा त्यांचं एक वक्तृत्व आहे म्हणून एक वेगळं आकर्षण असतं. या ठिकाणी ही सभा स्थानिकांसाठी लावलेली आहे. निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती वीस तारखेच्या मतदानापूर्वी प्रत्येक राज प्रत्येक राजकीय पक्षाने आपापला जोर लावलेला आहे. आपण याबाबतची विस्तृत माहिती आमदार Sunil Shinde यांच्याकडूनच घेणार आहोत. आपल्यासोबत विधान परिषद आमदार Sunil Shinde आहेत. शिंदे साहेब, या ठिकाणी वरळीला जांभोरी मैदानाच्या इकडे आपलं भाषण झालेलं आहे आंबेडकर मैदानात. सुषमाताई अंधारे यांचं देखील इकडे आक्रमक भाषण झालेलं आहे. काय सांगताय सारासार वरळीचं वातावरण कसं आहे निवडणुकीच्या अनुषंगाने?
बघा, वरळी तर आम्ही जिंकलेली आहे आणि वरळी एकोणीसशे अडुसष्ट पाला सालापासून शिवसेने जिंकलेली आहे. वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींनी आपापल्या पद्धतीने काम करून या विभागामध्ये शिवसेनेची शान वाढवलेली आहे. लोकांचा आमच्यावरती विश्वास आहे आणि आजपर्यंत एकाही लोकप्रतिनिधीने किंवा शिवसेनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याने विश्वास कमी होईल असं कधीच कुठलं कार्य केलेलं नाही. आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे चारित्र्यवान कार्यकर्ते, लक्षात ठेवा, चारित्र्यवान कार्यकर्ते ज्यांच्यावर तर हप्ताबाजीचे गुन्हे नाहीत, ज्यांच्यावरती कुठेही आर टी आय टाकून सेटिंगचे गुन्हे नाहीत, असे सगळे चारित्र्यवान कार्यकर्ते आम्ही लोकांसमोर जातोय आणि लोकं आम्हाला आमचं एवढं उत्स्फूर्त स्वागत करतात की तुम्ही येण्याची आवश्यकता नाही, तुमचं आणि आमचं नातं घट्ट आहे, परंपरागत आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत, भविष्यात तुमच्याही पाठीशी उभे राहू. परंतु लोकं या ठिकाणी शब्द देत असताना निवडणुकीतल्या ज्या काय ताळतंत्र आहे, जीव निवडणुकीतल्या ज्या काही वेगवेगळ्या निवडणुकीच्या दृष्टीने काही वातावरण निर्मितीच्या दृष्टीने काही कार्यक्रम आहेत, त्याच्यामध्ये अशा तऱ्हेने सभा होणं गरजेचं आहे. आणि विशेष करून या ठिकाणी काल संजय राऊत साहेब असतील, आज सुषमाताई, ह्या विभागातील लोकांचं आकर्षण आहे, लक्षात ठेवा. आम्ही तो उद्धव साहेब उद्धव साहेबांना एवढा आमच्यावर आत्मविश्वास आहे, ते बोलले बाबा मला तुम्ही वरळी तुम्ही सेफ आहे तुमच्याकडे, मला महाराष्ट्र फिरू द्या. आदित्य साहेब आमचे फक्त तीन दिवस इकडे प्रचाराला आले, कारण त्यांना स्वतःच्या कामावर विश्वास आहे, कार्यकर्त्यांच्या कामावर विश्वास आहे, महाविकास विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या कामावर विश्वास आहे. त्याच्यामुळे सगळे एकत्र आम्ही कार्यकर्ते एकत्र येऊन या ठिकाणी प्रचार करतोय. निवडणूक वीस तारखेला आहे. निवडणुकीत आम्हाला जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. मग आम्ही जिंकणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, परंतु जास्तीत जास्त मतदान आम्हाला करून घ्यायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आज ही सभा असेल, आमची बाईक Rally होणार आहे, या सगळी सगळ्या गोष्टी त्या माध्यमातून आम्ही करतोय.
हे आमदार Sunil Shinde होते. सुषमाताई अंधारे यांच्या भाषणाबद्दल, वरळीतील विविध विकास कामांबद्दल, आरोप प्रत्यारोपांबद्दल देखील त्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलेलं आहे. शिवसेनेच्या बाबतीतला त्यांनी आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.